नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आम्ही आज एका मालकापाशी आलेलो आहोत, त्यांची गाय विकायची आहे. तर गाय खिल्लार आहे. दूध किती देते हे दोन टायमाला?
2 लिटर.
2 लिटर. संध्याकाळी?
संध्याकाळी 1.5 लिटर आणि सकाळी 2 लिटर देते.
सकाळी 2 लिटर, संध्याकाळी 1.5 लिटर. दूध कुणाला पण काढाय देते?
हां, कोणाला देते काढा.
गाय हा अजून किती दिवस झालं?
2 दिवस झाले.
2 दिवस. खोंड आहे ना खाली?
हां, कोंडा.
बैल कसलं लावलं होतं? खिल्लारच लावलं होतं ना?
खिल्लार, खिल्लार.
कितवंदा आहे आता ही गाय?
हे दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
हां.
पहिलं खोंड ही आहे तिचं.
हां, पहिले.
बघून घ्या गाय मागून पुढून. दूध काढले आता. वासरू पहिले. खोंड आहे खाली. खिल्लार गाय आहे जातीला. जुळली आहे का आता है ना?
हं.
जुळली आहे. गाव तुमचं?
टाकळी.
तालुका, जिल्हा?
जिल्हा धाराशिव.
तालुका धाराशिव.
धाराशिव.
दोन्ही पण जिल्हा, तालुका धाराशिव.
हं. हं.
गाव?
टाकळी.
कणगरा टाकळी.
कणगरा टाकळी.
मारत पण नाही ना?
हां, मारत नाही, मारत नाही.
दूध कुणाला पण देते काढायला?
कुणाला देते.
बायाला, लेकराला?
हां, सगळ्याला.
हं. भरडा बिरडा ठेवावा लागतो दूध काढताना?
नाही.
हं. देते असंच काढायला?
असं देते.
फिरून दाखवा थोडा. बघा मित्रांनो, तुम्हाला फिरवून दाखवतो गाय. खात्रीशीर गाय आहे, शेतकऱ्यांची गाय आहे, घरची, व्यापारी नाही ती. तुम्हाला नंबर पण दिला जाईल या व्हिडिओमध्ये. नंबर दिल्यावर तुम्ही संपर्क करून गाय खरेदी करू शकता. काय किंमत सांगता हिची?
26,000.
26,000.
हां.
व्यवहारात कमी जास्त होणार?
होणार.
बैठकीत बसल्यावर?
हो.
बघा मित्रांनो, बैठकीत बसल्यावर कमी जास्त होणार. तुम्हाला नंबर पण दिला जाणार न, ह्या नंबरवर तुम्ही कॉल करून गाय खरेदी करू शकता. तर नंबर घ्या, 9021944992. हा मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून गाय खरेदी करू शकता. संपूर्ण गॅरंटीसहित खात्री देणार आहे नी. गायची किंमत सांगितलेली आहे 26,000. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. कुणाला गाय घ्यायची असली तर लगेच संपर्क करून गाय खरेदी करू शकता मित्रांनो. आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ही खोंड पण द्यायचे ना?
हां, कोण पण.
खोंडाला किती वर्ष झाले?
एक वर्षाचा.
एक वर्षाचं आहे. खोंडाची किंमत काय सांगाल?
4000 रुपये.
4000 रुपये. कमी जास्त होणार ना ह्याच्यात बी?
हो.
मालकाने किंमत सांगितली आहे 4000 रुपये. ह्याच्यात पण कमी जास्त होणार. एक वर्षाचं खोंड आहे मित्रांनो, बघून घ्या. मारत नाही ना ही पण?
मारत नाही, मारत नाही.
4000 किंमत सांगितलेली आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. तुम्ही ह्याच नंबरवर संपर्क करून गाय पण खोंड पण खरेदी करू शकता. 9021944992 ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही खरेदी करू शकता.